हो अरुण शेठ, तुम्ही ज्या कारणाने वळसे पाटलांना सोडून गेले, आता पुन्हा वळसे पाटलांच्या जवळ आलेत, काय ती कारणं विसरलेत का? पुढे कसं राहील?
तुम्हाला मी मगाशी सांगितलंय का
हे वळसे पाटलांच्या जवळ आज बी आहे.
तर प्रश्न माझा कसा आहे, ज्या कारणासाठी सोडून गेले होते मग त्या कारणांचं काय?
या देशात नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहेत आणि या देशाचं प्रभावी नेतृत्व ते करत आहेत, त्याच्यासाठी आम्हा लोकांना त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. आता तुम्ही विचारलेला प्रश्न आहे का मी का सोडून गेलो, मी सोडून गेलो का गेलो याच्यावर का प्रश्न विचारून काही फायदा नाही. शेवटी राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, त्यावेळेस कदाचित तसं बरं वाटलं असेल. आज या गोष्टीला आम्ही खुश आहे. आम्हाला आजही आमचे चांगले सगळ्यांचे संबंध आहे, कुठं काय अडचण नाही.
देवदत्त निकम यांनी तुमच्यावर जे गंभीर आरोप केले होते की कामगारांना नोकरी लावायला पैसे द्यावे लागले, त्याचं काय? थांबा थांबा थांबा.
दादा खासदार झाले.
अहो हा सुद्धा विषय, हा विषय
वाणी साहेब, त्याच्या संदर्भामध्ये मी वेगळी तुम्हाला मुलाखत दिली. असा विषय वेगळा आहे. कोणी कोणासाठी काय केलंय याचं ते काय आता आमच्या पुढचे हे नाही, उमेदवार नाही. योग्य वेळेला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्ही त्या ठिकाणी देऊ.
thank you.
बरं का वाणी साहेब, दादा खासदार कशासाठी पाहिजे हे मला आवर्जून सांगायचंय, कारण ह्या वर्षीचा फंड ज्या खासदारांना वापरता आला नाही, ज्या लोकांनी त्यांना मतदान केलं त्या लोकांपर्यंत ते परत 5 वर्ष गेले नाही, अशा खासदाराला कशासाठी निवडून द्यायचं म्हणून. आणि दादा गेली 5 वर्ष म्हणजे पराभव होऊन देखील दादा पायाला भिंगरी लावून सर्व मतदारसंघात फिरले आणि सर्व विकास कामं ही दादांच्या मार्फत झाली, म्हणून आम्हाला दादा खासदार हे व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे. म्हणून आम्ही सगळे दादांच्या बरोबर त्या ठिकाणी काम करतो.